स्वागत आहे Marathi Paradise या चॅनलमध्ये. आज आपण पुणे छत्रपती संभाजीनगर या महामार्गाची माहिती घेणार आहोत. यामध्ये हा महामार्ग कोणकोणत्या गावातून व जिल्ह्यातून जाणार आहे, भूसंपादन कसे होणार आहे, या मार्गाचे फायदे काय आहेत व हा महामार्ग कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. मागील दोन वर्षापूर्वी रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी या मार्गाची घोषणा केली होती.
ती महामार्ग बांधायचा ठरवलेला आहे. हा सहा लेनचा फर्स्ट फेजमध्ये आहे. ॲक्सिस कंट्रोल आहे, म्हणजे जसं मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे होता त्याच टाईपचा तीन आणि तीन सहा लेनचा ॲक्सिस कंट्रोल आहे. पण याला पलीकडे एक आपण विड्थ पुष्कळ घेतली आहे. हा पुढे आपण आठ आठ म्हणजे सोळा लेनपर्यंत करू शकतो. हा जो हायवे आहे टोटली याची अलाइनमेंट आज पक्की झालेली आहे.
एन एच ए आयने पुणे छत्रपती संभाजीनगर प्रवेश नियंत्रित मार्ग बांधण्याचा प्रस्ताव दिला आहे, जो महाराष्ट्रामधील तीन जिल्ह्यातून जाणार आहे. यामध्ये पुणे, अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर हे जिल्हे आहेत. हा मार्ग पूर्ण झाल्यानंतर मुंबई नागपूर म्हणजे समृद्धी महामार्गालाही जोडण्यात येणार आहे. सध्या पुणे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे सहा लेनचा बांधण्यात येत आहे, ज्याला भविष्यामध्ये आठ लेनपर्यंत वाढवता येऊ शकते. पुणे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे दोनशे पंचवीस किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारतमाला परियोजनेच्या अंतर्गत येतो. भारतमाला परियोजनेअंतर्गत सरकार नवनवीन एक्सप्रेसवे बांधत आहे. हा मार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे आणि छत्रपती संभाजीनगर मधील प्रवासाचा वेळ दोन तासांनी कमी होईल. हा मार्ग पुणे जिल्ह्यात ऐंशी किलोमीटर असणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त एकशे सव्वीस किलोमीटर, बीड जिल्ह्यामध्ये सहा किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हा मार्ग पंचावन्न किलोमीटर असणार आहे. पुणे जिल्ह्यातील काही गावे ज्यांमधून हा मार्ग जाणार आहे, यामध्ये भोर तालुक्यामधील कांजळे, वरवे बुद्रुक, कासुर्डी, तर पुरंदर तालुक्यामधील शिवरे, थापेवाडी, वरवडी, गराडे, चांबळी, पवारवाडी, सासवड, हिवरे, दिवे, काळेवाडी व सोनोरी ही गावे आहेत. हवेली तालुक्यामधील गावे आळंदी, मतुबाची, तरडे, वलटी, शिंदवणे, सोनारवाडी, कोरेगाव, भवरपूर आणि हिंगणगाव. शिरूर तालुक्यामधील गावे मिरवाडी, दहिटणे, देवकरवाडी, पिलनवाडी, पाटेठाण, तेलेवाडी, राहू, वडगाव, टाकळी, पानवली व उरणगाव. या व्यतिरिक्त सानकरवाडी, दहिवडी, आंबळे, कोरडे, बाबुळगाव खुर्द, रांजणगाव गणपती, कारेगाव, चव्हाणवाडी आणि गोळेगाव ही काही गावांची नावे आहेत जी या मार्गामध्ये समाविष्ट असल्याचे सांगितले जात आहे. पुणे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे हा नियोजनाच्या टप्प्यात असून भूसंपादनाची तयारी सुरू आहे. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या एक्सप्रेसवेचे बांधकाम जोमात सुरू होईल. भूसंपादन कसे होणार आहे? वेगवेगळ्या भागांमध्ये जमीन खरेदी करण्यासाठी सरकारने काही अधिकाऱ्यांची निवड केली आहे. यामध्ये बोरवेल्लाचे उपविभागीय अधिकारी भोर तालुक्यामध्ये जमिनी खरेदी करणार आहेत. दौंड पुरंदरचे उपविभागीय अधिकारी दौंड आणि पुरंदर या तालुक्यांमध्ये जमीन खरेदी करतील. हवेलीचे उपविभागीय अधिकारी हवेलीमध्ये जमीन खरेदी करणार आहेत, तर पुणे शिरूरचे उपविभागीय अधिकारी शिरूर तालुक्यामध्ये जमीन खरेदी करणार आहेत. पुणे छत्रपती संभाजीनगर मार्गात बाधित झालेल्या सर्व लोकांना नुकसान भरपाई मिळेल, ज्याचा खर्च एकूण अंदाजे सहा हजार कोटी रुपये एवढा आहे. या मार्गाची घोषणा रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काही महिन्यांपूर्वी केली होती.
और उसके साथ साथ पुणे अहमदनगर औरंगाबाद ये जो हमारा राष्ट्रीय महामार्ग है इसके ऊपर भी ट्रैफिक बहुत ज़्यादा है और वहाँ भी हम लोग जल्दी ही एक पुणे से औरंगाबाद एक नया एक्सप्रेस हाईवे, नई अलाइनमेंट ग्रीन हाईवे बना रहे हैं. जल्दी ही आने वाले समय में दोनों प्रॉब्लम सॉल्व होंगे.
त्यामुळे या मार्गाचे काम लवकर सुरू होणे अपेक्षित आहे. या मार्गावरती वाहने एकशे वीस ते एकशे चाळीस किलोमीटर प्रति तासाने धावू शकतात. हा मार्ग पुणे, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. हा मार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे छत्रपती संभाजीनगरचा प्रवास साडेचार तासांवरून दोन तासांवरती येणार आहे. तसेच पुणे ते अहमदनगरचा प्रवास फक्त पंच्याहत्तर मिनिटात होऊ शकतो. हा मार्ग समृद्धी महामार्गाला जोडल्यामुळे पुणे ते नागपूर हे अंतर सुद्धा आठ तासांमध्ये पूर्ण करणं शक्य होणार आहे. या दोन शहरांमधील विद्यमान रस्त्यांवरती ट्रॅफिकचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे व हाताळण्यासाठी हे रस्ते अपुरे पडत आहेत. यामुळे प्रवासाचा वेळ, गर्दी आणि उशीर होतो. नवीन एक्सप्रेसवेमुळे वेळ लक्षणीयरित्या कमी होईल. पुणे ते छत्रपती संभाजीनगरमधील अंतर चारशे किलोमीटरवरून दोनशे पंचवीस किलोमीटर पर्यंत येणार आहे. हा एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि इतर शेजारील शहरांना जोडेल, ज्यामुळे या संपूर्ण प्रदेशात वस्तू आणि सेवांची वाहतूक करणे सोपे होईल. एक्सप्रेसवे नवीन उद्योग, उत्पादन प्रकल्प आणि इतर व्यवसायांच्या वाढीस चालना देईल, ज्यामुळे या प्रदेशात नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. या एक्सप्रेसवेच्या प्रकल्पामध्ये स्थानिक गावांना सेवा, रस्ते आणि जिल्ह्यांना प्रमुख रस्त्यांशी जोडण्यासाठी योजनांचा समावेश आहे, ज्यामुळे प्रदेशामधील एकूण पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होईल, स्थानिक कनेक्टिव्हिटी वाढेल आणि रुग्णालये, शाळा, बाजारपेठांसारख्या अत्यावश्यक सेवांमध्ये चांगल्या संधींना प्रोत्साहन मिळेल. हा एक्सप्रेसवे बांधण्यासाठी एकूण दहा हजार ते पंधरा हजार कोटींचा खर्च येणार आहे. पुणे ते छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे कधीपर्यंत पूर्ण होईल अजून सांगता येत नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.